तेवढाच मुलगा समजदार असावा. संसाराचा ताळमेळ दोघांनी नीट बसावा. सादर करण्यापूर्वी मी माझा थोडासा परिचय करून देते. अहिल्यानगर तालुक्यात शिर्डीची पावनभूमी आहे माझं मुलगाव. अं, कविता सादर करते लग्नानंतरची गोष्ट. म्हस्के रोहिणी राधाकिसन आहे माझं नाव. पै पै करून त्याने पैसा जमविला, पै पै करून त्याने पैसा जमविला, हुंडा भांडे देऊन त्याने मांडव सजविला, हुंडा भांडे देऊन त्याने मांडव सजविला. लग्नानंतरची पुरेशी कल्पना नसलेली पोर आज नवरी होऊन हो सजली. लग्नानंतरची पुरेशी कल्पना नसलेली पोर आज नवरी होऊन हो सजली. चार दिवस नवलाईचे ते होऊन सरली, चार दिवस नवलाईचे ते होऊन सरली. आता ना माहेरची ना सासरची, पोर नुसतीच फसली, पोर नुसतीच फसली. म्हणूनच सांगते गोष्ट लग्नानंतरची. कल्पना मुलगी कर्तृत्व इतके, मुलाचे कर्तृत्व जितके असते तेवढाच मुलगा समजदार असावा. संसाराचा ताळमेळ दोघांनी नीट बसावा. तुझं माझं करून होत नाही रे काही साध्य, तुझं माझं करून होत नाही रे काही साध्य, काही तुझं काही माझं करूया बाध्य, काही तुझं काही माझं करूया बाध्य. त्यातूनच होणार आहे, त्यातूनच होणार आहे जीवनाची यात्रा साध्य, जीवनाची यात्रा साध्य.
थांबा या. खर तर कविता वास्तवदर्शी जरी असली, हृदयस्पर्शी जरी असली, मनाचा निचरा होणं हे फार गरजेचं आहे. मनाचा निचरा झाला की माणसाचं जीवन सुसह्य होतं. आणि कविता यासारखं प्रभावी माध्यम नाही की तुम्हाला तुमच्या मनातलं म्हणणं कवितेमधनं मांडता येतं. खरं तर दुःख हे जे जीवनामध्ये सुख आणि दुःख ही दोन पर्व आहेत. कधी सुख आपल्याला मिळतं, कधी दुःख मिळतं. तर हे उन्हाळा गेला की पावसाळा, हिवाळा हे ऋतुचक्र ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे जीवनचक्र सुद्धा आहे. तर त्यामुळं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत जीवनामध्ये घडत असतात. तर कृपया आपण काही भावना विवश होऊ नका.